नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी लसूण व खोबऱ्याची सुकी चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी सुकं खोबरं बारीक असे काप करून घेतलेले आहे एक वाटी, अर्धा चमच जिरे, एक चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमच तेल घालूया. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया. छानपैकी परतून घेऊया आधी. आता यामध्ये खोबरं घालूया. ते पण आपण छानपैकी परतून घेऊया. आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाही, साधारण थोडा वेळच भाजून घ्यायचे, 2 मिनिटं. यामध्ये जिरे घालूया. आता आपले खोबरे वगैरे भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून थोडा वेळ थंड करून घेऊया. आता आपले भाजलेले खोबरे थंड झालेले आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये लाल तिखट घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि आता आपण हे मिक्सरला बारीक करूया. थोडंसं जाडसरच ठेवूया. अशा पद्धतीने जाडसरच आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली खमंग लसूण खोबऱ्याची चटणी तयार आहे. तोंडी लावण्यासाठी ही चटणी खूप चांगली लागते. मस्त अशी आपली लसूण खोबऱ्याची सुकी चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.